श्री विठ्ठलसाई कारखान्याच्या अध्यक्षपदी बसवराज पाटील यांची बिनविरोध निवड. उमरगा तालुक्यातील श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमॅनपदी माजी मंत्री बसवराज पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमॅनपदी सादिक साहेब काजी यांची निवड करण्यात आली आहे. मुरुम येथील श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार झाली आहे. कारखान्याचे सर्व 21 संचालक बिनविरोध निवडून आल्यानंतर चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन पदाच्या निवडीसाठी कारखाना कार्यस्थळावर मंगळवारी तारीख 22 रोजी बैठक पार पडली. यावेळी अध्यासी अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक पांडुरंग साठे यांनी काम पाहिले. चेअरमॅन पदासाठी माजी मंत्री बसवराज पाटील यांचे नाव रामकृष्ण पंत खरोशीकर यांनी सुचवले, त्यास केशवराव पवार यांनी अनुमोदन दिले. तसेच व्हाईस चेअरमॅन पदासाठी सादिक साहेब काजी यांचे नाव शरणप्पा पत्रिके यांनी सुचवले, त्यास माणिकराव राठोड यांनी अनुमोदन दिले. दोन्ही पदासाठी सभेत एकच नाव सुचविल्याने अध्यासी अधिकारी यांनी चेअरमॅन पदासाठी बसवराज पाटील यांची तर व्हाईस चेअरमॅन पदासाठी सादिक साहेब काजी यांची बिनविरोध एकमताने निवड झाल्याचे जाहीर केले. सभेस नवनिर्वाचित संचालक बापूराव पाटील, शरण बसवराज पाटील, विठ्ठलराव पाटील, संजय बिराजदार, दिलीप पाटील, ॲडव्होकेट सुभाषराव राजोळे, विठ्ठलराव बदोले, राजू हेबळे, संगमेश्वर घाळे, शब्बीर जमादार, शिवलिंगप्पा माळी, शिवमूर्ती भांडेकर, दिलीप भालेराव, सौ इरम्माताई स्वामी, श्रीमती मंगलताई गरड व कारखान्याचे कार्यकारी संचालक SR Gavsane उपस्थित होते. यावेळी बोलताना कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमॅन श्री पाटील म्हणाले की, कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाल्याने सभासदांनी आमच्यावर खूप मोठा प्रचंड विश्वास दाखवला आहे. याबद्दल सभासदांचे आभार व्यक्त करून अशाच सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. यापुढे संचालक मंडळाची आणखीन जबाबदारी वाढली आहे. त्यांच्या विश्वासास पात्र राहून यापुढेही सभासदाचे हित डोळ्यापुढे ठेवून उपपदार्थ निर्मितीसह कारखान्याची उत्तरोत्तर प्रगती साधली जाईल. येत्या गळीत हंगामात 5.5 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट असून ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, तोडणी वाहतूक यंत्रणा, कारखाना कर्मचारी व कामगार या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या उद्दिष्ट पूर्तता होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच आपल्या कारखान्याचे प्रतिदिनी 30,000 लिटर डिस्टिलरी इथेनॉल प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून लवकरच प्रकल्प उभारणीच्या कामास सुरुवात होणार आहे. यासाठी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमितजी शाह व आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फार मोठे सहाय्य आपल्याला मिळाले आहे. यावेळी कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन व सर्व संचालकांचा यथोचित सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी कारखाना कार्यक्षेत्रातील सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते, कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी, कामगार व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहकारी तत्वावरला हा पहिला सहकारी साखर कारखाना आहे.
आणि या सहकारी साखर कारखाना म्हणजे आज आपण सहकार टिकलं पाहिजे ही आपली सर्वांची मोठी जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण गेली 25-30 वर्ष सातत्यानं आपण प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणून आपण खऱ्या अर्थानं दुष्काळी भागातला हा कारखाना आहे, परंतु अनंत अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करून आपण सभासदांच्यासाठी म्हणून जे काही करणं शक्य आहे ते आपण सातत्यानं या ठिकाणी करतो आहोत. आणि विशेष करून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या देशाचे गृहमंत्री, सहकार मंत्री अमितजी शहा साहेब आणि आपल्या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला खूप मोठी मदत या ठिकाणी सातत्याने केलेली आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथराव शिंदे साहेब हेही आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि आता सध्याचं जे सहकारातलं धोरण आहे ते अतिशय चांगलं धोरण आहे. आणि केंद्रामध्ये सहकार खातं एक नवीन निर्माण करून शहासाहेबांनी या सगळ्या सहकार खात्याला कशी मजबूत करता येईल आणि कसं या सहकाराला एक वेगळ्या प्रकारचं दिशा देता येईल, विशेष करून सहकारी साखर कारखाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे कसं टिकतील आणि याला कसं मदत करता येईल, आणि विशेष करून नवीन नवीन बाय प्रॉडक्टमध्ये इथेनॉल, बाकीच्या सगळ्या काही गोष्टी त्याला कसं मदत करता येईल यासाठी त्यांनी NCDCकडून खास मदत अशा आमच्या आपल्या कारखान्याला मदत केलेली आहे आणि इतरही राज्यातल्या सहकारी कारखान्याला ते मदत करतायत. त्यामुळं भविष्यामध्ये आपले सगळे सहकारी साखर कारखाने अतिशय चांगल्या रीतीनं चालतील आणि सभासदाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत हे मी या निमित्तानं सांगतो. एवढंच बोलून परत एकदा केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो आणि आमच्या सर्व संचालक मंडळाचा आभार मानतो. सभासदांनी जो आमच्यावरती विश्वास दाखवला त्याचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि तुमचेही मनापासून आभार मानतो. थांबतो.